मग दुखतय भारी, मला निघू वाटना दारी. मालक ड्युटीला गेल्यावरी दोन भाकरी खाते तरी ग शेजारीन सखे बाई. दोन भाकरी खाते तरी ग शेजारीन सखे बाई. मालक ड्युटीला गेल्यावर पोळ्या लाटीते सरासर, वर घेते तुपाची धार ग शेजारीन सखे बाई. वर घेते तुपाची धार ग शेजारीन सखे बाई. माझ्या तोंडाला नाही व चव, माझ्या तोंडाला नाही ना चव, साखर सोडून काय खाव, साखर सोडून काय खाव. आपल्या बापाच्या ग घरी मला करंजाची सव ग शेजारीन सखे बाई. मला करंजाची सव ग शेजारीन सखे बाई. जाते दुकानात सरासर, आणते किलो भर साखर, येते बनिते लाडू, पोरं सोरं कुंकड धाडू, चादडीला कुठंच नेऊन गाडू ग, कुठंच नेऊन गाडू. चादडीला कुठंच नेऊन गाडू ग, कुठंच नेऊन गाडू. माझ्या सासूचं नाव आहे सरू, माझ्या संग भांडण नको करू, तिला जित्तच नेऊन पुरू ग शेजारीन सखे बाई. तिला जित्तच नेऊन पुरू ग शेजारीन सखे बाई.